Jalgaon Loksabha मतदारसंघात मधला एक वर्षाचा काळ जर सोडला तर जवळपास 35 वर्षापासून भारतीय जनता पक्षाचं या मतदारसंघावर वर्चस्व राहिलंय. पण यंदाची निवडणूक पाहता आणि बदललेली समीकरणं लक्षात घेता 2024 लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष पिछाडीवर जाऊ शकतो अशीही शक्यता असल्याचं बोललं जात आहे. यामागे नेमकं कारण काय असणार आहे, कोणत्या गोष्टी भाजपाला जड जाऊ शकतात आणि महाविकास आघाडीने टाकलेले कोणते डाव यशस्वी होऊ शकतात, याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी आदिती खडकीकर आणि तुम्ही बघताय Maharashtra Bhumi. यातलं जर आपण एक कारण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की या 35 वर्षा अगोदर जसं बहुतांश मतदारसंघात काँग्रेस पक्षाचं प्रभुत्व होतं, त्याच पद्धतीने याही मतदारसंघात काँग्रेसचे वर्चस्व आपल्याला दिसून येतं. काँग्रेसचे हरिविनायक पाटसकर या मतदारसंघातून पहिले खासदार होते. म्हणजेच काँग्रेसचा जो पारंपरिक मतदार आहे तो अजूनही इथे सक्रिय केला जाऊ शकतो किंवा असे म्हणता येईल की महाविकास आघाडीच्या माध्यमातून सक्रिय केला जातोय. अर्थात यामुळे मतांची बेरीज महाविकास आघाडीच्या पारड्यात जाताना दिसते. यातला दुसरा मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे तो म्हणजे खानदेशात अतिशय महत्त्वाचा समजला जाणाऱ्या या जळगावच्या मतदारसंघातून विद्यमान खासदाराला डावलून दुसऱ्या उमेदवाराला भाजपने संधी दिली आहे आणि याचा फटका महायुतीला बसू शकतो असंही बोललं जात आहे. अर्थातच नवीन उमेदवार smita wagh यांनी उमेदवारी मिळाल्याने जे विद्यमान खासदार आहेत उमेश पाटील हे साहजिकच नाराज आहेत आणि याच नाराजीमुळे त्यांनी खासदार होण्यासाठी नाही तर महायुतीचा खासदार पाडण्यासाठी ठाकरे गटात प्रवेश केला असल्याचं बोललं जात आहे. आता अर्थात विद्यमान खासदार म्हणून त्यांचे स्वतःचे मतदार आहेत, संघटने मतदारसंघात चांगली ताकद आहे आणि त्यात ताकदीचा सदुपयोग महाविकास आघाडी विशेष करून ठाकरे गट नक्कीच करून घेईल असं दिसतंय. उन्मेष पाटलांसाठी 2019च्या निवडणुकीत smita wagh यांची उमेदवारी टळली होती अशी चर्चा आहे. smita wagh 2019मध्येच निवडणूक लढवण्यासाठी उत्सुक होत्या, पण त्यावेळी त्यांना संधी मिळाली नाही. भाजपनं गेल्या वेळीही AT Patil यांचं तिकीट कापून उन्मेष पाटील यांच्या रूपानं नवीन उमेदवार मैदानात उतरवला होता. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे गुलाबराव देवकर यांच्या रूपानं आघाडीनं आव्हान उभा करण्याचा प्रयत्न केला होता, पण निवडणुकीत भाजपचे उन्मेष पाटील हे 4 लाखांपेक्षा जास्त अशा प्रचंड बहुमतानं विजयी झाले होते. वंचित किंवा इतर कशाचाही फारसा फटका बसला नसतानाही राष्ट्रवादीला मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला. शिवसेना आणि भाजप युतीचे उमेदवार म्हणून उन्मेष पाटील यांनी या निवडणुकीत मोठा विजय मिळवल्यामुळे त्यांचं स्वतःचं एक प्रभावी वलय निर्माण झालंय. पण एकाच संधीनंतर त्यांचं तिकीट कापलं गेल्यानं एक हाती असलेली निवडणूक भाजपसाठी जिकरीची झाली असल्याची चर्चा आहे. याचं दुसरं एक मुख्य कारण म्हणजे महाविकास आघाडीकडून karan pawar यांना उमेदवारी देऊन शिवसेना ठाकरे गटाने भाजपला जोरदार धक्का दिलाय. karan pawar हे भाजपने तिकीट कापलेल्या विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांचे निकटवर्ती आहेत. खासदार उन्मेष पाटील यांचे तिकीट कापल्यानंतर karan pawar हे देखील नाराज झाल्याने त्यांनी उद्धव ठाकरे गटात प्रवेश केलाय. करण पाटील यांना ठाकरे गटाने उमेदवारी दिल्याने jalgaon loksabha मतदारसंघात ठाकरे गट विरुद्ध भाजपची चुरशीची लढत होणार असल्याचं चित्र दिसून येत आहे.
करण यांच्याबद्दल बोलायचं झालं तर ते 20 वर्ष आमदार असलेले आजोबा भास्कर राजाराम पाटील यांचे नातू आहेत. त्यांचे काका डॉक्टर सतीश भास्कर पाटील माजी मंत्री राहिलेले आहेत. 2009ला राष्ट्रवादीकडून नगरसेवक म्हणून निवडून आले होते. तसेच 2014मध्ये भाजपमध्ये प्रवेश करत लोकनियुक्त नगराध्यक्ष झाले होते. तर सध्या ते पारोळा येथे विद्यमान नगराध्यक्ष आहेत. म्हणजेच त्यांचा स्वतःचा देखील एक वेगळा मतदार असून त्यांचाही फायदा त्यांना मिळेल असं बोललं जात आहे. या राजकीय समीकरणाचा दुसरा मुद्दा लक्षात घ्यावा लागेल, ज्यामुळे महाविकास आघाडीला फायदा होऊ शकतो. तो म्हणजे आता काँग्रेसचा पारंपरिक मतदार राहुल गांधी यांच्या वाढत्या प्रभावामुळे आकर्षित होणार इतर मतदार, sharad pawar यांच्याशी सहानुभूती आणि भावनिक आधारावर जोडले जाणारे मतदार, त्याच पद्धतीनं ठाकरे यांची वाढत जाणारी लोकप्रियता, या सगळ्या बाबींचा विचार केला तर महाविकास आघाडीने वातावरण फिरवलंय असं बोललं जातंय. याबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.